नमस्कार, bhajan bhakti with mauli आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज गणपतीचे खूप सुंदर असे भजन म्हणणार आहे. तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बांधू नको माझे हात आई, मी नाही ग मोदक खात. बांधू नको माझे हात आई, मी नाही ग मोदक खात. मोठ्या मुष्कावर बैसून आलो, लहान मुष्का सांगून गेलो. मोठ्या मुष्कावर बैसून आलो, लहान मुष्का सांगून गेलो. संकष्ट चतुर्थी आज आई, मी नाही ग मोदक खात. संकष्ट चतुर्थी आज आई, मी नाही ग मोदक खात. बांधू नको माझे हात आई, मी नाही ग मोदक खात. लाडू मोदक ताट भरिले, गणपतीच्या पुढे ठेविले. लाडू मोदक ताट भरिले, गणपतीच्या पुढे ठेविले. सारे मूषक गोळा झाले, सारे मूषक गोळा झाले. पूजा कराया फुलवात आई, मी नाही ग मोदक खात. पूजा करावया फुलवात आई, मी नाही ग मोदक खात. बांधू नको माझे हात आई, मी नाही ग मोदक खात. एका जनार्दनी पूर्ण कृपेने आज्ञा केली महादेवाने. एका जनार्दनी पूर्ण कृपेने आज्ञा केली महादेवाने. देव दिसे तोंडात आई, मी नाही ग मोदक खात. बांधू नको माझे हात आई, मी नाही ग मोदक खात. बांधू नको माझे हात आई, मी नाही ग मोदक खात.